श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ऋण मुक्ती यंत्र, कोणचा मंत्र म्हणायचा, पूजा कशी करायची, स्वामींचा कोणचा मंत्र आपल्याला प्रतिफळ देईल आणि फलश्रुती देऊन जाईल. जर आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, आपण तो नक्कीच व्हिडिओ पहा आणि स्वामी समर्थांचे दोन उपाय आपण नक्कीच करा. कारण की आपण कधी कधी चुकीचे निर्णय घेतो आणि त्याच्या कारणाने काय होतं, आपल्या डोक्यावर कर्ज वाढत जातं. कर्ज वाढतं तर आपण काय करतो, इकडनं पैसा घेऊन तिकडे आणि तिकडनं पैसा घेऊन इकडे आपण चुकवतो आणि ज्याच्या कारणाने प्रचंड कर्ज वाढत जातं. आपण कर्म तर करतो, प्रयत्न करतो की हा कर्ज कसाही चुकून जाय, पण कधी कधी आपला ग्रहदोष या ग्रह आपले साथ देत नाही. तर या समस्यावर जर आपल्याला मुक्ती हवी असेल तर नक्कीच व्हिडिओ पहा आणि हे दोन उपाय करून आपण आपल्या समस्याला दूर करा, त्याच्यावर मुक्ती पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री.